नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात व उरणमधील यशस्वी शिंदे हिच्या निर्घृण हत्या संदर्भात धारवी येथे अरविंद वैश्य याची भर रस्त्यावर जिहाद मानसिकता असलेल्या धर्मांध लोकांकडून झालेल्या हत्या या संदर्भात आज रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दल पाचोरा प्रखंड व सकल हिंदू समाज यांच्या माध्यमातून जाहीर निषेध करण्यात आला.
हिंदुओं पर अत्याचार करना बंद करो. हिंदुओं पर अत्याचार करना बंद करो. मंदिर तोड़ने वालों को, मंदिर तोड़ने वालों को.
पाचोरा प्रांत तहसील व पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. यावेळी प्रखंड मंत्री योगेश सोनार, प्रखंड संयोजक बंटी पाटील, प्रचार प्रसार प्रमुख योगेश पाटील, गोरक्षक राहुल मधुकर पाटील, पाचोरा उपाध्यक्ष परवीन पाटील, सचिन पाटील, सचिन संतोष पाटील, मनसेचे शुभम पाटील, जितेश गुंजाळ, सोपान पाटील, भूषण पाटील, उमेश गायकवाड, नितीन लोहार आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.